नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्योर्मोक्षी यमामृतः. तर बघा, सगळ्यांनाच माहिती आहे की पंधरा फेब्रुवारीला महाशिवरात्र आलेली आहे आणि चौदा फेब्रुवारीला शनी प्रदोष आलेला आहे. म्हणजेच महादेवांच्या भक्तांसाठी ही पर्वणी आहे, कारण दोन्ही दिवस आपण rudrabhishek आणि त्यांची पूजा करणार आहोत. तर बघा, महाशिवरात्र म्हणजेच भगवान महादेवांची या दिवशी पूजा केली जाते, मोठा उत्सव सगळीकडे सगळीकडे साजरा केला जातो आणि ह्या दिवशी जी सेवा आपण करतो ती डायरेक्ट महादेवांपर्यंत जाऊन पोहोचते, कारण नंदीपक्ष हा सुरू झालेला असतो आणि पूर्ण पंधरा दिवस शिवतत्व हे जागृत अवस्थेत असतं. त्यामुळे जी काही सेवा तुम्ही कराल ती डायरेक्टली महादेवांपर्यंत जाऊन पोचते. आता सगळ्यांनाच माहिती आहे की शिवरात्रीच्या काही दिवसापूर्वी नंदीपक्षाची सुरुवात होते. जसं पितृपक्ष असतो किंवा नवरात्रीचे नऊ दिवस असतात, तसंच नंदीपक्ष हा सुरू झालेला आहे. म्हणजे आजपासून त्याची सुरुवात होणार आहे, ते बावीस फेब्रुवारीपर्यंत हा नंदीपक्ष राहणार आहे. आता नंदीपक्ष म्हणजे काय, तर महा महाशिवरात्रीच्या आधीचे सात आणि नंतरचे सात दिवस याला नंदीपक्ष असं म्हणतात. यावर्षी नंदीपक्ष हा आज म्हणजे आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत असणार आहे. आता ह्या नंदीपक्षामध्ये जेवढे दिवस तुम्हाला जमेल तेवढे दिवस तुम्ही भगवान शंकरांची किंवा महादेवांची तुम्ही सेवा करू शकता. आता कोणाचे जर पिरियड्स असतील, ट्रॅव्हल असेल, सूतक असेल, तसं त्यांनी या पंधरा दिवसांमध्ये जेवढे दिवस जमेल तेवढे दिवस तुम्ही जमेल तशी सेवा करू शकता. तर बघा, भगवान महादेव यांना भोळे शंकर किंवा सांब सदाशिव असं म्हटलेलं आहे. असं म्हटल असं म्हणतात की तुम्ही अगदी छोटी जरी सेवा केली तरी ती त्यांच्यापर्यंत जाऊन पोचते आणि ते त्या छोट्या सेवेतून सुद्धा प्रसन्न होऊन तुम्हाला आपला कृपा आशीर्वाद हा कायम तुमच्यावरती ते कायम ठेवतात. आता बघा, आपल्याला संसारिक, मानसिक, शारीरिक कुठलीही बाधा असो, काहीही असो, ती ह्या नंदीपक्षामध्ये त्या अडचणी अडथळे हे सुटतच असतात. तर बघा, काय ह्या पंधरा दिवसांमध्ये काय सेवा करायची आहे, तर तुम्हाला जमेल तेवढा शिवपंचाक्षरी स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्ही यूट्यूबवर लावून देऊन श्रवणसुद्धा करू शकता. आता तुम्ही म्हणाल की ताई, पंचाक्षरी शिवपंचाक्षरी स्तोत्रच का? तर बघा, हे स्तोत्र आदी शंकराचार्यांनी रचलेलं आहे. हे भगवान शिवांचे अत्यंत शक्तिशाली स्तोत्र आहे.
हे स्तोत्र ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्रावर आधारित आहे. हे वाचल्याने पापे नष्ट होतात, आयुष्यात यश मिळते, मनशांती लाभते, इच्छा पूर्ण होतात आणि शिवलोकात स्थान मिळते, अशी त्याची महती आहे. आणि तुमच्याकडे काहीच कमी पडत नाही किंवा काहीच कमी तुमच्याकडं राहत नाही, एवढं दिव्य आणि शक्तिशाली हे स्तोत्र आहे. म्हणून या स्तोत्राची महती तेवढी आहे. आता भगवान महादेवांची जर सेवा तुम्ही अगदी सकाळीसुद्धा पूजा झाल्यावर पटकन जर केली आणि मग ऑफिसला गेलं तरीही चालेल, किंवा महत्त्वाचा काळ म्हणजे कोणता, तर महादेवांची जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा प्रदोष काळ महत्त्वाचा आहे, जो सूर्यास्ता अगोदर एक ते दीड तास आणि सूर्यास्तानंतर एक ते दीड तास हा असा असतो. त्यामुळे तुम्ही ऑफिसमधून आल्यानंतर <clears throat> sorry ऑफिसमधून आल्यानंतर हातपाय धुवून एक उदबत्ती धूप लावून आणि दिवा लावून जरी तुम्ही हे पंचाक्षर स्तोत्र जरी म्हटलं किंवा पठण केलं किंवा श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. आता बरीच लोकं संकल्पयुक्त म्हणजे आजपासून बावीस तारखेपर्यंत संकल्पयुक्त पंधरा दिवस हे संकल्पयुक्त ही सेवा करतात. त्यांनी यथाशक्ती म्हणजे असं नाही म्हणायचं की मी नक ह्या दिवशी एवढे पारायण करणारच, असं नाही म्हणायचं, मला जमेल तेवढं हा शब्द वापरायचा जर तुम्ही संकल्प करणार असेल तर. जर संकल्प करणार नसेल तर तुम्ही दररोज एक, तीन, सा पाच, सात, अकरा, एकवीस खेपा तुम्ही या स्तोत्राचं पठण करू शकता. अगदी जमत नसेल तर सकाळी किंवा संध्याकाळी एक खेपा तरी हे नक्की वाचा किंवा नक्की ऐका यूट्यूबवर. अगदी पाच ते दहा मिनटं लागतात, पण त्याचं त्याची महती किंवा त्याचं फळ इतकंच महत्त्वाचं आहे. आता जसं बघा, आता जसं आपण सेवा करतो तसं आपल्याला फळ मिळतं. तुमची अडचण जास्त तर सेवासुद्धा आपण जास्त पटीने केली पाहिजे, कारण बघा हे कलयुग आहे, जेवढे अडथळे प्रॉब्लेम्स तेवढी जास्त पटीने सेवा आपण करायची असते. आता नंदी पक्षामध्ये जर संकल्पयुक्त सेवा असेल तर तुम्हाला काय नॉनव्हेज खाता येणार नाही, दारू, मटण, चिकन, अंडी अजिबात नाही. शक्य असेल तुम्हाला, अगदीच शक्य असेल तर परान्नसुद्धा तुम्ही वर्ज्य करा. नाही जमत असेल तर तुम्ही बाहेरचं काही खाऊ शकता. आता ज्यांचं ट्रॅव्हल वगैरे आहे तर त्यांना काहीच ऑप्शन नाही, ते करू शकतात. आता बऱ्याच घरात असं होतं की नॉनव्हेज लागतं म्हणजे लागतं. असं म्हटलं जातं की ठीक आहे बायकोला की तुझी सेवा तू कर, पण आम्हाला मात्र या पंधरा दिवसामध्ये जेवढे आमचे दिवस ठरलेत त्या दिवसांमध्ये आम्हाला नॉनव्हेज तू करून दे. तर असं असेल तर प्लीज त्या दिवशी सेवा करू नका, कारण जर तुम्ही संकल्प घेतला असेल तर तुम्हाला पंधरा दिवस खाता येणार नाही, करता येणार नाही. पण जर तुम्ही इच्छेने करत असाल आणि त्या दिवशी जर तुमच्या घरामध्ये जर मांसाहार करत असेल किंवा तुम्ही ते शिजवत असाल तर त्या दिवशी मात्र तुम्ही सेवा करू नका. दुसऱ्या दिवशी घरात गोमूत्र शिंप शिंपडा, आंघोळ करा, गोमूत्र शिंपडा आणि मग तुम्ही दुसऱ्या दिवशी शिवपंचाक्षरी स्तोत्राचं पठण केलं तरी हरकत नाही. आता बरीच लोकं हे पंधरा दिवस पाळतात, बरीच लोकं फक्त शिवरात्रीपर्यंत पाळतात आणि त्याच्यानंतर ते खातात. तर जसं तुम्हाला जमेल, जशी तुमची इच्छा असेल तसं तुम्ही हे पठण करा. ह्याचे फायदे पण तेवढेच आहेत. हे एक दिव्य आणि शक्तिशाली स्तोत्र आहे, त्यामुळे ह्या पंधरा दिवसांमध्ये ॲटलिस्ट आपण दिवसभरामध्ये पाच मिनिटासाठी तरी हे स्तोत्र हे नक्की ऐकू शकतो. तुम्हाला त्याचे रिझल्ट्स या पंधरा दिवसांमध्ये नक्की मिळतील, कारण भगवान शंकर हे इतक्या छोट्यासुद्धा पूजेमुळे किंवा सेवामुळे प्रसन्न हे नक्की होतात. आणि या पंधरा दिवसामध्ये शिवतत्व हे जागृत अवस्थेत असतं या धर्तीवरती, त्यामुळे ही जरी छोटी सेवा असेल तरी ती इतकी शक्तिशाली आहे की ती आपल्या भगवान शंकरांपर्यंत ही नक्की पोचते. तर आजपासून बावीस फेब्रुवारीपर्यंत नक्की तुम्ही नंदीपक्ष हा फॉलो करा, पाळा आणि जेवढी होईल तेवढी भगवान महादेवांची ही सेवा नक्की करा. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.